नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही बघू शकतात की ही तिळगुळाची पोळी किती खमंग खुसखुशीत अशी तयार झालेली आहे आणि याचे जे सारण आहे तर ते अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असे पोहोचलेले आहे. तर अशी ही तिळगुळाची पोळी आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण याचे सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर गावरान तिळाचा वापर मी इथे केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही पॉलिशची तीळसुद्धा इथे वापरू शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवून ही तीळ खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तीळ भाजली आहे की नाही हे कसे ओळखायचे, तर त्याचा खमंग असा सुवास येतो, त्याचबरोबर तिळीचा रंग बदलतो आणि तीळ ही खमंग अशी भाजली गेल्यानंतर तीळ व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तडतडायला सुरुवात होते. अशा वेळेस समजावे की आपण जी तीळ भाजतो आहोत तर ती अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. कढई गरम आहे, त्यामध्येच मी पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतलेले होते, याचे सालही काढून घेतलेले होते. त्यानंतर पुन्हा मी अगदी 1 मिनिट हे शेंगदाणे भाजणार आहे, ज्यामुळे याचा खमंगपणा अजूनच वाढणार आहे. आता हे सर्व पदार्थ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी पाववाटी सुके खोबरे जे आहे तर ते घेतलेले आहे. हे किसलेले सुके खोबरे सुद्धा आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे, पण आपल्याला या खोबऱ्याचा रंग हा बदलू द्यायचा नाही. हलकासा रंग याचा बदलायला लागला की लगेचच आपण हे सुके खोबरे बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता या खोबऱ्याला छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे, पण हे खोबरे जे आहे तर ते लालसर झालेले नाही. तर हलकासा त्याचा रंग बदलायला लागलेला आहे. तर लगेचच आता मी हे खोबरे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपली कढई गरम आहे, तर ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे एवढे चणा डाळीचे पीठ घालून घेणार आहे, म्हणजेच बेसन पिठाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. आता सारणामध्ये आपण हे चणा डाळीचे पीठ खमंग असे भाजून घालणार आहोत. असे हे पीठ घातल्यामुळे सारणाची चवही अजून वाढणार आहे आणि आपली तिळगुळाची जी पोळी आहे तर ती अजूनच छान खुसखुशीत तयार होणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि छान असे हे चणा डाळीचे पीठ भाजून घ्यायचे आहे. जर कढई खूप जास्त गरम असेल तर अशा वेळेस गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकतात की या चणा डाळीच्या पिठाचा रंग बदललेला आहे आणि त्याचा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता हे पीठसुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे सर्व पदार्थ गरम आहे, तर आता आपल्याला सारण बनवण्याच्या आधी हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण तिळगुळाच्या पोळीसाठीचे पीठ हे भिजवून घेणार आहोत. तर इथे मी 1.5 कप एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. या तिळगुळाच्या पोळीचा खमंगपणा अजूनच वाढावा यासाठी मी यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढे चणा डाळीचे पीठ घालून घेतलेले आहे.
चणा डाळीच्या पिठामुळे पोळीचा खमंगपणा आणि खुसखुशीतपणा अजूनच वाढणार आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे. आता हे कोरडे सर्व पदार्थ आहे तर चमच्याने आपण सुरुवातीला व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यामध्येच मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढे तेल घालून घेतलेले आहे. तर इथे मी साध्याच तेलाचा वापर केलेला आहे, म्हणजेच हे तेल मी गरम न करताच घालून घेतलेले आहे. सर्व पिठाला तेल हे व्यवस्थित लागावे यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. पीठ भिजवताना आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्टसरही नाही आणि सैलसरही नाही अशा पद्धतीचे भिजवायचे आहे. म्हणजे आपण रोजच्या पोळ्यांसाठी ज्या पद्धतीचे पीठ भिजवतो तसेच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. जर जास्त आपण सैल हे पीठ भिजवले तर अशा वेळेस यामधले जे सारण आहे तर ते घट्टसर असते, त्यामुळे ही पोळी फाटू शकते आणि खूपच घट्ट जर आपण हे पीठ भिजवले तर पोळी आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही. आणि हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता पीठसुद्धा व्यवस्थित असे मळून झालेले आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते की आपल्याला हे पीठ कितपत सैलसर अथवा घट्टसर हवे आहे. तर अशा पद्धतीची पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण हे पीठ झाकून साधारणतः अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण तीळगुळ पोळीचे सारण हे तयार करून घेऊयात. आता एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि भाजून घेतलेले तीळ, शेंगदाणे आणि खोबरे आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मिक्सर चालू आणि बंद अशी प्रोसेस करूनच आपल्याला हे दळायचे आहे, म्हणजे हे खूप जास्त बारीक पिठाप्रमाणे दळले जाणार नाही. हलकेसे आपल्याला हे मिश्रण रवाळच राहू द्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचे आपल्याला हे ठेवायचे आहे. जर आपण हे मिश्रण पिठाप्रमाणे दळले तर अशा वेळेस याला तेल सुटू शकते आणि याचे सारण हे चिकट तयार होईल आणि त्यापासून तयार केलेली पोळीसुद्धा चिकट त्याचबरोबर पिठाळ लागेल. सर्वात शेवटी आपण यामध्ये भाजून घेतलेले बेसन घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर 4 वेलची घेऊन त्यातले दाणे काढून यामध्ये घालून घेतलेले आहे. यामध्येच मी 1.5 वाटी एवढा गूळसुद्धा घालून घेणार आहे. तर सुरुवातीला आता मी 1 वाटी घातलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा मी यामध्ये अर्धी वाटी गूळ घातलेला होता, तर त्याचा व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. आता आपण इथे मिक्सरचे बटन चालू आणि बंद करून हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता गुळाचे प्रमाण कसे ठरवायचे, तर 1 वाटी तीळ घेतलेले होते, पाव वाटी खोबरे, पाव वाटी शेंगदाणे असे 1.5 वाटी हे सर्व मिश्रण भरलेले होते आणि त्यासाठीच आपण 1.5 वाटी गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सारण तुम्ही बघू शकता थोडेसे आपल्याला कोरडे वाटते आहे, त्यासाठी मी यामध्ये 2 चमचे एवढे साजूक तूप घालून घेतलेले आहे. त्यामुळे हे सारण हलकेसे ओलसर होणार आहे, त्याचबरोबर या सारणाची चवसुद्धा अजून वाढणार आहे. त्यामुळे हे सारण बनवल्यावर तुम्ही यामध्ये तूप घालायला अजिबात विसरायचे नाही.
आता दुसऱ्या बाजूला आपले हे पीठसुद्धा व्यवस्थित असे भिजलेले आहे. तर लगेचच आता आपण हे पीठ अजून थोडेसे मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान असे मऊसर हे पीठ तयार झालेले आहे. थोडेसे तेल घालून आपण अगदी एखादा मिनिटभर हे पीठ व्यवस्थित मळून अजूनच छान असे नरम करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण तिळगुळाच्या पोळ्या लाटायला घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इथे कृतीही करायची आहे. आता मी थोडेसे पीठ घेतलेले आहे आणि त्याची हलकीशी खोलगट अशी पारे तयार केली आहे. आता या पारेमध्ये जेवढे मावेल तेवढे आपण तिळगुळाचे सारण हे भरून घ्यायचे आहे आणि हलकेसे हे सारण दाबून घ्यायचे आहे, म्हणजे ते पारीमधून बाहेर येणार नाही. आणि त्यानंतर हलक्या हाताने सारण आतमध्ये दाबत आपल्याला या सर्व पारीच्या कडा ज्या आहेत तर त्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि छान असे आपण जसे पुरणाचा उंडा तयार करतो तसाच ह्या तीळगुळ पोळीचा सुद्धा उंडा हा तयार करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचे पीठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर हा गोळा हातावर व्यवस्थित असा गोलाकार करून घेतल्यानंतर आपण लगेचच ही पोळी लाटायला न घेता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या गोळ्याला हलकेसे हातावरच पसरवून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे यातले जे सारण आहे तर ते अगदी काठापर्यंत व्यवस्थित असे पसरले जाते. आणि त्यानंतर पिठामध्ये घोळवून आपण हलक्या हाताने याची पोळीही लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही पोळी लाटताना खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा पद्धतीने लाटायची आहे. हलकेसे अशा पद्धतीचे सारण दिसायला लागले की समजावे की आपली ही पोळी लाटून तयार झाली आहे. दुसऱ्या बाजूला मी तवासुद्धा व्यवस्थित गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर मी तूप घालून घेणार आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच ही तिळगुळाची पोळी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण आवश्यकतेनुसार तूप घालायचे आहे. वरच्या बाजूने हलकेसे बबल्स आल्यानंतर पोळी ही आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पुन्हा आता आपण यावर थोडेसे तूप घालणार आहोत. तुम्हाला तूप जर आवडत असेल तर तुम्ही इथे तुपाचा वापर करा अथवा तेलसुद्धा लावले तरीसुद्धा चालणार आहे. आणि दोन्ही बाजूने तुम्ही या ठिकाणी बघू शकतात ही तिळगुळाची पोळी अगदी छान अशी खमंग भाजली गेलेली आहे. त्याचबरोबर ती छान अशी टम्म फुगलेली सुद्धा आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा तिळगुळाच्या पोळ्या या तयार करून घेणार आहोत. जर आपण या तिळगुळाच्या पोळ्या हाय फ्लेमवर भाजल्या तर त्यातला गूळ जो आहे तो लवकर वितळेल आणि मग अशा वेळेस ही पोळी जळू शकते. त्यामुळे खमंग खुसखुशीत अशी पोळी भाजली जावी यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. इथे मी तुम्हाला अजून एक अशीच तिळगुळाची पोळी ही करून दाखवते आहे. संक्रांतीनिमित्त या अगोदरसुद्धा मी तुमच्याबरोबर खूप वेगवेगळ्या रेसिपीज हे शेअर केलेल्या आहे, तर तुम्ही संक्रांती विशेष अशी प्लेलिस्ट आहे तर ती नक्कीच चेक करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी तुम्हाला या सर्व रेसिपीच्या लिंक ह्या देणार आहे, तर त्यासुद्धा रेसिपीज तुम्ही बघायला विसरू नका. अशाच पद्धतीची आता आपली अजून एक पोळी इथे लाटून तयार झालेली आहे आणि ही सुद्धा पोळी आपण खमंग अशी भाजून घ्यायची आहे.
जर यावर आपल्याला खूप जास्त पीठ वाटले तर कपड्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला झटकून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपण दोन्ही बाजूने तूप लावून ही पोळी छान अशी खमंग भाजून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने तिळगुळाची पोळी या संक्रांतीला नक्कीच तयार करून बघा आणि ह्या तिळगुळाच्या पोळ्या 8 ते 10 दिवस सहज अशा टिकतात. अशी ही खमंग खुसखुशीत त्याचबरोबर अगदी कडेपर्यंत सारण पोहोचून चविष्ट होणारी तिळगुळाची पोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत जातील. आणि तुम्ही बघू शकतात की ही पोळी किती खमंग खुसखुशीत झालेली आहे आणि याचे सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत पोहोचलेले आहे. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.